शेतकरी बांधवांनो, आज आपण नेकनाळ, तालुका देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी असून कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत सोयाबीन तूर टोकन शेतीशाळेच्या तिसऱ्या वर्गासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. नेकनाळ येथे महिला शेतकरी गटाच्या माध्यमातून आपण शेतीशाळा राबवत आहोत. या ठिकाणी तालुक्याच्या मंडळ कृषी अधिकारी सन्माननीय अश्विनी पाटील मॅडम, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत कार्यरत सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक श्रीमती माया श्रीनामे मॅडम, त्याचबरोबर प्रगतिशील शेतकरी राजपाल दिगंबर बिरादार या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या शेतीशाळेमध्ये सोयाबीन पिकावर येलो मोझॅक व फवारणी करतेवेळेस घ्यावयाची काळजी, त्याचबरोबर सोयाबीन पिकाच्या शेंगा काही ठिकाणी चपट्या होत आहेत व झाडापासून गळून जात आहेत, त्याबाबत मार्गदर्शन करणार आहोत. या ठिकाणी पिकाची फवारणी करतेवेळेस घ्यावयाची काळजी या या प्रकारे सेफ्टी किट ड्रेस घालून शेतकऱ्यांनी फवारणी करावी, जेणेकरून विषबाधा होणार नाही. त्याचबरोबर सोयाबीनमध्ये येल्लो मोझॅक पांढऱ्या माशीमुळे होतो व तो पसरू नये यासाठी उपस्थित शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले. पिवळे चिकट सापळ्याचा वापर करावा. पांढरी माशी किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पिवळे चिकट सापळे सोयाबीन पिकात एकरी 20 प्रमाणात लावावेत.
बदल किंवा जास्त पावसामुळे शेतकऱ्यांना काय नुकसान होते, कोणत्या परिस्थितीला सामोरे जावं लागते. मेजर हे सोयाबीन पीक आहे, तर त्याच्यावरती सविस्तर आज मार्गदर्शन आज इथे झालेलं आहे.
अच्छा, ठीक आहे. या ठिकाणी बऱ्याच महिला शेतीशाळेसाठी उपस्थित झालेल्या आहेत. गावचे कृषी सहाय्यक सन्मान्य श्री पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. शेतकऱ्यांनी फार्मर ID का काढून घ्यावी या संदर्भामध्ये आपण शेतकऱ्यांना कशा प्रकारचं सांगितलं?
वेळोवेळी त्यांना भरपूर मार्गदर्शन सांगितलेलं आहे. बऱ्याच प्रमाणात 80 ते 90% प्रमाणात फार्मर ID या नेकनाळमध्ये काढलेली आहे.
छान. फार्मर IDशिवाय पीक विमा नाही, ई पीक होत नाही आहे, तरी शेतकऱ्यांना या ठिकाणी
नंतर योजनेचा सुद्धा लाभ घेता येत नाही फार्मर ID शिवाय.
तर सर्व शेतकरी बांधवांना शेतीशाळेच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी फार्मर ID काढून घ्यावी व शेतीशाळेच्या तिसऱ्या वर्गामध्ये जे सोयाबीन, तूर इत्यादी पिकांना आपण जे उपाययोजना मार्गदर्शक तत्व सांगितलेले आहेत ते त्यांनी अवलंबावे.
महिला गट म्हणा.
नेकनाळ गावामध्ये आपण महिला गटाच्या माध्यमातून शेतीशाळा राबवत आहोत. या ठिकाणी शेतकरी गटाचे अध्यक्ष प्रत्यक्ष आपण त्यांना विचारूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा.
माझे नाव कविता सुरेश भालके, राहणार नेकनाळ, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
शेतकरी गटाचं नाव काय आहे आत्मा अंतर्गत?
आत्मा अंतर्गत हे सावित्रीबाई फुले शेतकरी गट माझ्या गटाचं नाव आहे. माझ्या गटात 20 महिला आहेत आणि आम्ही चांगल्या पद्धतीनं राबवतो.
ठीक आहे मॅडम. आजच्या शेतीशाळेमध्ये सोयाबीन येलो मोझॅक, तूर पिकावरती मर रोग, त्याचबरोबर फवारणी करतेवेळेस घ्यावयाची काळजी व फार्मर ID इत्यादी महाडीबीटी वगैरे योजना सांगितल्या, त्याबाबत आपण समाधानी आहात का?
आहात सर, चांगल्या पद्धतीने तुमची आम्हाला माहिती मिळाली. आम्ही तुमच्या सगळं सांगितलेल्या पद्धतीने आम्ही करून दाखवू तुम्हाला सगळं.
अच्छा, ठीक आहे. हा तिसरा वर्ग आहे, आणखीन दोन वर्ग आहेत. दोन वर्गामध्ये आणखीन कुठल्या मार्गदर्शनाची गरज आहे असं तुम्हाला वाटतंय?
बोला.
तुरीवरील मर रोग याची काळजी घ्यायची आहे आणि सोयाबीन काढणीची काळजी घ्यायची आहे.
ठीक आहे मॅडम, निश्चितच आपल्या पुढच्या चौथ्या आणि पाचव्या वर्गामध्ये तूर पिकासंदर्भात अतिशय सूक्ष्म प्रकारे मार्गदर्शन केले जाईल. त्याचबरोबर सोयाबीन पीक काढणीच्या वेळेस घरचे बियाणे वगैरे संवर्धन जतन कसं करायचे याबाबत मार्गदर्शन करता येईल. प्रगतिशील शेतकरी राजपाल दिगंबर बिरादार या ठिकाणी उपस्थित आहेत. असंच पुढच्या वर्गाच्या सुद्धा अतिशय चांगली माहिती आपणास वेळोवेळी पोचली जाईल. तोपर्यंत धन्यवाद. राहुल जाधव, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, देवणी.